नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण स्पेशल बनवणार आहे कांदा भजी, कुणी खेकडा भजीही म्हणतं, आणि त्याच्यासोबत कांद्याची चटणी मी बनवणार आहे. आणि मस्त काळा चहा आहे त्याच्यासोबत. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि आपण कांदा भजी आणि काळा चहाचा आस्वाद घेत आहोत. तर आधी आपल्याला कांदा बघा कसा कापायचा तो. तर कांद्याचा टॉपचा आणि बॉटमचा भाग आधी कट करून घ्यायचा आणि नंतर मधून असा कांदा आपण कट करून घ्यायचा आहे आणि नंतर कांद्याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. सगळ्याच कांद्यांची मी कांदे कट करून त्याच पद्धतीने कट करणार आहे आणि साल काढून घेणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा कांदे घेतलेले आहेत मी आणि आपल्याला असे कापायचे आहेत, आडवे, उभे नाही कापायचे. तर असा कांदा असा धरून आडवे कांदे कापायचे आहेत, पाहू शकता तुम्ही. जास्त पातळ पण कांदे कापायचे नाहीत. पाहू शकता तुम्ही का चाकूच्या आकाराचाच तेवढाच आकार आलेला आहे. आता हे कांदे आपण सगळे कट करून घेऊया. आता सुटे करायचे आहेत. तर अशा त्याच्या एक एक पाकळ्या सगळ्या वेगळ्या करायच्या व्यवस्थित अशा पद्धतीने पाहू शकता. आता हे भांडं छोटं पडतंय म्हणून मी कांदा परातीत काढून घेतलेला आहे. छान सुटा करून घेतलेला आहे मस्त. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ आधी घातल्यामुळे कसं कांद्याला पाणी सुटतं ना. आणि ही काश्मीरी मिरची पावडर मी एक चमचा टाकणार आहे, त्याच्यामुळे भजीला कलर खूप छान येतो. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. कांद्याला सगळीकडे लागला पाहिजे व्यवस्थित मसाला, असं मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि हे पीठ मी तयार करताना आधी मी प तेल गरम करायला ठेवते, कारण आपलं पीठ तयार झालं की लगेच भजी सोडायला. पाणी सुटलेलं आहे पाहू शकता तुम्ही कांद्याला कसं. आता हा मी एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि तो हातावरती चोळून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. जिरं टाकणार आहे एक चमचा, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. नंतर हे असं थोडं थोडं बेसन घेऊन सगळीकडे मिक्स करून हाताने सगळीकडे कांद्याला आधी लावून घ्यायचं. आता पुन्हा एकदा पीठ घ्यायचं, पुन्हा सगळीकडे पसरवून व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता आपल्याला ते कांद्याला पीठ बेसन.
पाणी मी अजिबात टाकलेलं नाही, कांद्याचंच पाणी सुटलेलं आहे. एक वाटी बेसन पूर्ण लागलेलं आहे. हे अशा पद्धतीने आपण मळून घ्यायचं. पीठ आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता. तेल पण तिकडे गरम झालेलं आहे. पाण्याचा हात लावला आहे, थोडासा पाणी हाताला पाणी लावून घेतलं आहे आणि हे भजी असे अलगद सोडून द्यायचे. याला कुठलाही आकार द्यायचा नाही, जसे हातातून पडतील तसे सोडायचे भजी, कारण आपण गोल करत बसलो तर ते खेकडा भजी होणार नाही. पाहू शकता छान आकार आलेला आहे. मस्त आपले कांदा भजी पडलेले आहेत कढईमध्ये. आता हे मस्त तळून घेऊया दोन्ही बाजूने. तळून झालेले आहेत आणि हे कुरकुरीत होतात असे आणि आतून कांदा सगळीकडे व्यवस्थित भाजला जातो. पाहू शकता तुम्ही कांदा भजी कांदा भजी किंवा खेकडा भजी काय म्हणाल ते तयार आहे. छान आकार आलेला आहे त्याला. आता ही कांद्याची चटणी करायला मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर मी दोन चमचे टाकणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता आपण जे कढईमध्ये भजी तळलेलं तेल आहे ना तेच तेल गरम गरम घ्यायचं आणि त्या कांद्यावर सोडायचं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. परत अजून थोडंसं वरून तेल टाकायचं आणि ही कांद्याची चटणी भजीसोबत खायला आपल्या तयार आहे. मिरची पण तळलेली आहे. कांद्याची चटणी, कांदा भजी किंवा खेकडा भजी जे काय तुम्ही म्हणाल ते. तर मस्त बाहेर पा पाऊस पडत आहे, गरमागरम काळा चहा, कांदा भजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.